आमच्या वेळी छे छेयाचा फोन सोडून दुसरं काही नव्हतंच. चल इकडे इकडे. हे बघा, ह्या प्लेटी आहेत, किती छान आहेत बघा प्लेटी. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर हे बघा, आम्ही आता गेलो होतो बाहेर, तर भूमी ऐकलीच नाही, सगळ्यांनी घेतलं म्हणून भूमीन पण घेतली भांडी कुंडी. भांड्याचं सेट आहे. काय काय आहे बघा ह्याच्यामध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय काय आहे बघा. हे बघा, हे हे काय बेबी? हा, चहा प्यायचं नाही, ज्यूस प्यायचंय. ज्यूस प्यायचं. किती छान आहे बघा, ज्यूस प्यायचंय है ना? आवडलं का तुला? हे काय आहे? अरे बापरे, हे बघा Coca Cola, Coca Cola, Coca कोलाची bottle आहे ही.
Coca Cola.
छान आहे ना? हा, त्यानंतर काय आहे माहितीये का? पाण्याची बॉटल आहे बघा, किती छान आहे बघा पाण्याची बॉटल आहे ना?
नमस्कार, आम्ही आलेलो होय घरी हे घेऊन.
हा, हे घेऊन काय काय आणले बघा आता. आहे टिफिन बॉक्स, किती क्यूट आहे बघा टिफिन बॅग. टिफिन बघा कसा आहे, दाखवा दाखवा बेबी. बघा टिफिन मस्त आहे, मस्त आहे. हे काय बेबी? हे काय बास्केट आहे, बास्केट बास्केट.
बास्केट.
हा, छान आहे का बास्केट? हे आहे बास्केट बघा किती छान आहे बघा. त्यानंतर बघा हा पॅन आहे, पॅन. याला झाक झाकण पण आहे, याला पॅक आहे, ते पॅक आहे, पण पॅनचं झाकण ते बघा किती छान आहे पॅन आहे ना सोना?
मम्मा दाखव दाखव.
हा दाखवते दाखवते, आधी पॅन दाखवते ना. बघा पॅन.
बघू पॅन.
आता ह्याच्यात भूमी भाजी करणार आहे ना? हो, ती पॅकिंग आहे बेबी, काढू नको. छान आहे ना?
छान आहे.
हा मस्त आहे. हा आहे, हा डब्बा आहे वाटतो बघा.
बघा हे माझी भाभी
हा भाजी ठेवायची, भाजी बनलेली भाजी ना ठेवायची ह्याच्यात, या डब्यामध्ये.
मग खायची.
हा मग खायची. तू पप्पांना बनवणार ना स्वयंपाक? पप्पांना स्वयंपाक बनवणार आहे ती. बघा किती छान आहे, मस्त आहे ना?
हो, हे आणते.
आमच्या वेळी छे छेयाचा फोन सोडून दुसरं काही नव्हतंच. चल इकडे इकडे. हे बघा ह्या प्लेटी आहेत, किती छान आहेत बघा प्लेटी, मस्त आहे प्लेट. हे बघा, एक ग्रीन कलरची आहे आणि एक रेड कलरची आहे, दोन प्लेटी आहेत मस्त अशा. त्यानंतर बघा काय काय हे बघा, हे पळपूट लाटणं आहे. पळपूट पण किती छान आहे बघा. हे बघा <laughs> पाठीमागं बघा त्याच्या स्टँड आहे असं, बघा किती छान आहे पळपूट लाटणं, मस्त आहे ना बेबी?
हो, मस्त आहे.
हा, तिनं भाजी भाजी पण घेऊन आली बघा, भाजी करायला बघा. <laughs> आधी दाखव तरी त्यांना, दाखव ना त्यांना. बघा भाजी घेऊन आली ती आहे ना, सांग त्यांना भाजी घेऊन आले म्हणून.
माझी पिन हे भाजी घेऊन आली फ्रीजमधून.
फ्रीज मधून भाजी घेऊन आले मी. बघा तिची एक्साइटमेंट. आता पप्पांना पोळ्या चपाती चपाती तेन करून देते ना. हा धरा.
मम्मा, काय ना हे स्वयंपाक करायचं.
हा काय हे आहे ना, हे भांड्याचं बास्केट आहे, भांड्याचं, भांड्याची जाळी आहे, भांडी ठेवायची भांडी घासल्यावर. बघ किती छान आहे बेबी जाळी भांड्याची, छान आहे ना? उठ ना तू. बघा ही भांड्याची जाळी आहे.
मी पण
अजून काय काय दाखवते थांबा. हम्म तिथं बस तू, वरती बस, वरती बस, आधी सगळी भांडी दाखवूया आधी. हे बघ बेबी काय आहे, वाव, हे बघा ही कढई आहे ब्ल्यू कलरची.
हा
हा हे बघा ह्याला झाकण पण आहे असं, किती छान आहे बघा, मस्त कढई पण आहे. आहे ना शोना?
टिफिन
हा बघ
बराचा डब्बा.
ती खेळायला लागली हा. तुम्हाला दाखवते ती कशी खेळायला लागली. बघा ती खेळायला लागली हा. काय काय खेळतीये?
मग पप्पाला भाजी बनवते.
हा पप्पाला भाजी बनवायला चालू झाली आहे तिची. बघा आताच चालू झालं, एक्साइटमेंट बघा आहे ना? हो, दुसरं काही कामच नाही.
भाजी घासते.
भांडी घासते बर. त्यानंतर बघा हा पण पॅनच आहे, नाही कुकर आहे हा. बेबी कुकर बघ किती छान आहे.
कुठे नाही भात बनवायला.
हो हा हे बघा कसं पॅक आहे बघा हे कुकर. कुकरचं टोपण पण आहे, झाकण आहे याला, मस्त असं आहे बघा. वाव किती छान आहे कुकर, मस्त आहे कुकर बघा. वाव छान आहे ना. भूमी बघा पोळ्या लागतेय बघा कशी करतेय. <laughs> मजाच झाली आज भूमीची आहे ना. सगळं तिला भारी वाटायला लागले आता. त्यानंतर बघा हे पण भांड्याची जाळी आहे, नाहीतर भाज्या बिज्या धुवून ठेवायला असं काहीतरी आहे वाटतं हे. बघा असं आहे, एक व्हाईट कलरचा आहे आणि एक रेड कलरचा आहे, दोन्ही पण आहे. नेमकं यातली भांड्याची जाळी आहे तर काय आहे बघायला पाहिजे. बघा असं आहे दोन्ही पण. त्यानंतर बघू, त्यानंतर बघा हे चमचे, ही किसनी आहे, किसनी काही पण खिसायसाठी. किती छान किती बारीक पद्धतीनं त्यांनी पॅकिंग केलेलं आहे बघा, मस्त असं किती छान आहे बघा. ही खोबऱ्याची किसनी, किसनी आलं अद्रक खिसायला, परत हे खिसायला असतं ना खोबरं तेन खिसायला, ती खिसणी आहे बघा किती छान आहे. आणि हा चमच आहे, पोळी तेन करायला चमच, भाजी करायला चमच आहे. परत गेली फ्रीज पशी, काय फ्रीज पशी. परत इथून पुढे दाखवते, ठीक आहे.
गा
हो गो ही मला वाटतं, अयो ही गाडी आहे बघा, कशी गाडी दिली आहे बघा त्यांनी, मस्त बॉक्सच आहे फक्त, गाडीचा बॉक्स आहे फक्त. किती छान आहे बघा हे. वाव किती क्यूट आहे बघा ह्याला.
हे दाखवा.
<laughs> हा थांबू बा, अजून काय काय दाखवते, दाखव ना बेबी अजून काय काय. वाव कप आहेत बघा, चार कप दिलेले आहेत त्यांनी, चार कप आहेत बघा. हे बघा हे ना चार कप आहेत, एक दोन येलो कलरचे आहेत आणि दोन ग्रीन कलरचे आहेत. हे बघा हे दोन कप आहेत आणि हे दोन कप आहेत बघा.
चार कप आहेत, मस्त आहेत कप. बेबी कप बघ किती छान पप्पाला चहा करून द्यायला. दाखव त्यांना, त्यांना दाखव.
बघा, मम्माला चहा, पप्पाला चहा.
उठ, स्टँडअप हो ना, स्टँडअप हो आधी. बघा कुणा कुणाला चहा देणार सांग तू, कुठल्या कपात?
आणि तुला आणि पप्पाला एक मला.
हा हा कुठल्या कुठल्या देणार कप सांग. चार कप आहेत.
हे
हा ते कोणाला देणार?
हम्म, मला दिला.
आजीला.
हो.
बर, अजून ह्या कपात
अजून हे
कुणाला देणार?
दुसऱ्या दिला.
दुसऱ्या आजीला. बर, हे
हे दुसऱ्या दिलाच.
कपात चहा पप्पाला, मम्माला.
पप्पाला मम्माला देणार की.
हो का? बर, ती खेळायच्या नादात आहे त्या आता ना, त्यामुळं ती जास्त बोलणं झाली. पण बघा चार कप आहेत, मस्त कप आहेत बघा. भूमीची मज्जाच आहे आज, आहे ना? आणि त्यानंतर बघा शेवटला हे गॅस दिलेला आहे त्यांनी शेवटीला. हे बघा शेगडी आहे, शेगडी अशी किती सुंदर आहे शेगडी बघा तुम्ही. थांबा, हे जरा निघलेलं आहे, खाली होतं ना त्यामुळे दबलं गेलंय. पण बघा शेगडी कसली भारी आहे शेगडी बघा. भूमी आवडलं का तुला सगळं? हे बघ शेगडी, हे बघा, हे बटन आहेत ना, बटन आहेत ना, हे बटन पण फिरतात बघा. किती छान आहे शेगडी बघा, मस्तच आहे, है ना? होय ना भूमी?
मम्मा, हे चालवलं का नाही?
ओ हा, मिक्सर मिक्सर दुसऱ्या ह्याच्यात होता मिक्सर, पण ते त्याची क्वालिटी जरा लो होती मिक्सरची, मिक्सरची पण आणि सगळ्या भांड्यांची क्वालिटी लो होती. ही जी क्वालिटी जरा चांगली आहे म्हणून मी घेतलं. त्याच्यामध्ये मिक्सर पण होता, मिक्सरला भांड पण होतं, परत मिक्सरला जी पाठीमागं वायर असते ना ती वायर पण होती. इतकं छान आहेत भांडी कोंडी मस्तच. आमच्या आम्ही लहान होतो तेव्हा काहीच नव्हतं असलं, होतं पण लई नव्हतं असं, क्वालिटी लो यायची एकदम. आणि पन्नास आणि साठ रुपयाला चाळीस रुपयाला असं भेटायची त्यावेळेस भांडी, पण त्यावेळेस पन्नास आणि साठ रुपये पण लई वाटायचे. आणि आता हे शंभर रुपयाला किट आहे, पूर्ण किट आहे ना, शंभर रुपयाला भेटलेला आहे. आणि आता भूमी खेळायला चालू झालेली आहे. तिचे पप्पा नाईट आहे म्हणून झोपलेले आहेत. आता पप्पा उठल्यावर दाखवल ते पप्पांना काय काय आणले ते. तर बघा, आणि डॉक्टरच्या किटचा पण व्हिडिओ आहे आम्ही टाकलेला आहे, लाईव्ह आलतो त्यावेळेस आम्ही, त्यामुळं तुम्ही नक्की जाऊन बघा तो डॉक्टरच्या किटचा पण व्हिडिओ छान आहे. आणि ही भांडी कुंडी तर मला लईच आवडली. भूमीची चालू झाली भाजी बनवायला, आता पप्पा उठल्यावर जेवायला देईल पप्पांना, हाय ना भूमी? हा
पप्पाला उठते, जेवण देते.
हा बघा पप्पाला जेवण देणार आहे ती. बघा तिची चालू झाली भांडी कुंडी. हे गॅस आहे बघ भूमी, तुझा तुझा गॅस, हा त्याच्यावर ठेव हे कढई ते बघ, मस्तच नाही, मज्जा आहे भूमीची, हाय ना भूमी?
हो.
व्हिडिओ आवडला असेल तर
नक्की बघा.
नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye bye, subscribe करा व्हिडिओला.